तर गाईज, आपण आज बनवणार आहोत पॅटीस. तर हा एक छोटासा ब्रेडचा पुडा आपण आणलेला आहे आणि पीठ वगैरे सगळं साहित्य घेतलेलं. इकडं आलू शिजत आहे, तिकडून फिरून काढलाय सम्राट. कधी येते आहे तू? मला वाटलं आले असतील.
भले टाकले ते पाणी आलू मध्ये कवा शिजते ते? एवढ्या पाण्यानं कवा शिजते?
तर गाईज, हे बघा, पीठ आपला तयार झालेलं आहे. तर गाईज, आपण जे आहेत ब्रेड कट केलेले आहेत. पॅटीस तयार केला तर दोन घासाचाच पॅटीस होईल. इतकुशे ब्रेड आहेत हे ब्रेड. कोथिंबीर चॉप केलेले आहे. आपल्या इकडं पेस्ट पण तयार झालेला आहे याचा मसाला. तेल गरम होते. पलटू काय?
थांब, परत मी करते. ते काढ ना, मग एक झालं असेल ना. बिरट लागणारी होते का काय रे? मोठ्याल्याचं करतात.
मोठ्याल्याचे करते. तर फायनली गाईज, आपले जे पॅटीस आहेत तयार झालेले आहेत. तर काय अशा प्रकारचे झाले बघा इकडं कांदा. तर मित्रांनो, कसे वाटले आपली पॅटीसची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.